हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे. पुण्यामध्ये काही दिवसांपासून थंडी जी आहे ती जाणवायला लागली आहे, ज्याचा आनंद पुणेकर घेत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर दोन दिवसापासून जी थंडी आहे ती कुठेतरी थोडी वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदरीतच या काही दिवसात थंडी कशी असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आता आपल्यासोबत I am डीचे सायंटिस्ट सानप सर आहेत. सर, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. तर एकंदरीतच कसं अस दोन दिवसापासून पुण्यामध्ये थंडी जाणवते, तर एकंदरीतच सध्या फोरकास्टचा जो आहे तो कसा आहे बरं पुण्यासंदर्भात?
अ, मागील काही दिवसांपासून आपण बघतोय की अ, पुणे आणि सराउंडिंग एरियाजमध्ये अ, तापमान हे सरासरीपेक्षा एक ते दोन डिग्री सेल्सिअसनी कमी आहे आणि त्याचं कारण म्हणजे की हवेतील कमी झालेली आर्द्रता, त्याचबरोबर अ, उत्तरेकडनं येणारे अ, कोरडे आणि थंड वारे अ, याचा इन्फ्लुएन्स आपल्या रिजनवर अ, पुण्यासह महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी अ, तापमान जे आहे ते कमी अ, झालेलं आपल्याला दिसून येते. आणि अ, पुढच्या काही दिवसांचा जर विचार कराल तर अ, त्याच्यामध्ये तापमानामध्ये आता वाढ होण्याची शक्यता स्पेशली पंधरा तारखेपासून आपण एक्सपेक्ट करतो.
हं. अ, कशा प्रकारे वाढ होऊ शकते? जसं तुम्ही म्हणताय की टेम्परेचर आहे ते ड्रॉपआउट होऊ शकतं. मॅप वगैरे आपण त्याच्यात दाखवू शकतो त्या गोष्टी?
शुअर शुअर ॲक्च्युली ड्रॉप होणार नाही आहे. आता जे तापमान कमी झालेलं आहे त्याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.
हं. अच्छा, ओके.
म्हणजे थंडी थोडी काहीशी कमी झालेली आपल्याला दिसून येईल येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये.
हं, हं.
अ, मागील अ, काही दिवसांमध्ये मध्ये आपण बघतोय की अ, महाराष्ट्रातील अ, अ, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, स्पेशली उत्तर अ, खानदेशातले काही जे ताल जिल्हे आहेत, ज्यामध्ये अ, नंदुरबार, जळगाव, धुळे अ, आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक येथे टेम्परेचर जे आहे ते दहा डिग्री सेल्सिअसपर्यंत गेलेलं आहे.
हं. हं. हं, हं.
अ, तर त्याचं जसं मी सांगितलं, मुख्य कारण म्हणजे की अ, अ, उत्तरेकडनं येणारे जे थंड आणि कोरडे वाडे वारे आहेत त्यांचा इन्फ्लुएन्स त्या रिजनवर होत आहे. त्याचबरोबर हवेतील आर्द्रतासुद्धा कमी आहे आणि अ, येणाऱ्या पाच दिवसांच्या फोरकास्टमध्ये कोणत्याही प्रकारची वॉर्निंग दिली गेलेली नाही, कारण टेम्परेचर फक्त ड्रॉप झालेलं आहे, परंतु कोल्ड वेव्स ची जी स्थिती आहे किंवा त्या ज्या कंडिशन्स आहेत त्या कुठेही आत्ता तरी सॅटिस्फाय झालेल्या दिसून येत नाही.
बरं. अ, तुम्ही आत्ता म्हटले की पंधरापासून टेम्परेचर वाढणार आहे, म्हणजे उष्णता जी असतो क- एकंदरीत ती वाढणार आहे. तर पुणेकरांना प्रॉपर जी थंडीचा अनुभव आहे तो कधी घेता येईल बरं?
ओके. ॲक्च्युली टेम्परेच आत्ता जे आहे अ, हे सुद्धा टेम्परेचर खूप कमी झालेलं नाही आहे. म्हणजे जर आपण मागच्या तीस तीस एक वर्षांची जर आपण सरासरी बघितली तर त्याच्या तुलनेमध्ये एक किंवा दोन डिग्री सेल्सिअसनीच ते कमी झालेलं दिसून येत आहे.
हं. हं.
आणि मेनली थंडी जी आहे आपल्याकडे डिसेंबर आणि जानेवारी ह्या दोन महिन्यांमध्ये जाणवते.
हं.
आता टेम्परेचर्स कमी झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो, परंतु प्रॉपर थंडीचा जो पिरियड आहे किंवा सीझन आहे तो सुरू झालेला नाही. अ, तर त्यासाठी मे बी आणि विदिन the season also, म्हणजे ज्यावेळी थंडीचा सीझन असतो तर त्यावेळी कंटिन्युअस थंडी, अ, त्याच प्रकारचं तापमान कंटिन्युअस एक महिनाभर राहील किंवा पंधरा दिवस राहील असं काही नसतं. बऱ्याचदा त्याच्यामध्ये क उतार चढाव असतात, कधी जास्त कमी होते ता तापमान, कधी ते वाढतं आणि ते व्हेरिएशन्स कॉमन आहे. आणि पाच ते सात दिवसांचा आपला जो अंदाज आहे त्यामध्ये आपण ते क्लिअरली सांगत असतो की येणाऱ्या काही दिवसांमध्ये टेम्परेचर जे आहे त्या कशा प्रकारे असणार आहे. तर आत्ता जर विचार करायला येणार पाच ते सात दिवसांचा, तर त्यामध्ये असं दिसून येतं आहे की तापमान जे आहे आत्ता जी परिस्थिती चालली आहे त्यापेक्षा एक ते दोन डिग्री सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे मिनिमम टेम्परेचर, म्हणजे सकाळचं तापमान किंवा रात्रीचं तापमान. आणि दिवसाचं तापमान जे आहे ते सरासरी इतकं असणार आहे किंवा एखाद डिग्रीने वाढण्याची शक्यता आहे.
तुम्ही आता जे वॉर्निंगबद्दल सांगितलं ते फक्त पुण्यासाठी होतं का महाराष्ट्रासाठी होतं? बरोबर.
हे ते पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे आणि महाराष्ट्रातील कुठल्याही डिस्ट्रिक्टसाठी कोणत्याही प्रकारची वॉर्निंग आता तरी नाही आहे. हिवाळ्यामध्ये मेनली कोल्ड वेव्हसाठी वॉर्निंग्स दिल्या जातात, कारण तापमानशी त्याचा संबंध जास्त असतो. ज्यावेळी तापमान हे दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी होतं आणि त्याचबरोबर ते सरासरीपेक्षा पाच डिग्रीनी कमी झालेलं असतं, अशावेळी कोल्ड वेव्ह किंवा आपण शीतलहर असं म्हणतो ते तसं डिक्लेअर केलं जातं किंवा तशा प्रकारच्या वॉर्निंग्स दिल्या दिल्या जातात. आता जरी उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी किंवा खानदेशात काही ठिकाणी तापमान हे नऊ डिग्री सेल्सिअसपर्यंत जरी गेलं असलं तरी त्याची सरासरीपेक्षा आणि ते कमी पण आहे, पाच डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी आहे, परंतु ते दोन ते तीन दिवस कंटिन्युअस अशी परिस्थिती कंटिन्यू राहणं महत्त्वाचं आहे. तसं होताना दिसत नाही, कारण तापमानामध्ये व्हेरिएशन्स आहेत. सो पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला इन्क्लुडिंग पुणे, कुठेही हीट आपलं कोल्ड वेव्हची किंवा शीतलहरींची वॉर्निंग दिली गेलेली नाही.
नक्कीच. आता आपल्यासोबत I am डीचे सायंटिस्ट सानप सर होते, ज्यांनी सध्या पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एकंदरीतच थंडी कशी आहे याची सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे आणि पुढच्या पाच ते सहा दिवसात जे टेम्परेचर आहे ते वाढू शकतं जो असा अंदाज लावण्यात आला आहे. यासोबतच कोणत्याही प्रकारची वॉर्निंग जी आहे ते म्हणजे कोल्ड वेव्ह जे असतात ते हिवाळ्यामध्ये वाढत असतात, त्या संदर्भातील कुठल्याही प्रकारची वॉर्निंग जी आहे ती आपले नागरिक जे असतील त्यांना देण्यात येत नाही आहे. त्यामुळे एक जो चिंतेचा विषय जो असतो तो सध्या तरी आता कुठे नाही आहे असंच आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.